काय नाही, मका लावेल ना त्याने.
नमस्कार. आज 14 ऑगस्ट 2024. आपण आहोत दुपारच्या लिलावाच्या बाजारभावाचे अपडेट घेण्यासाठी किसान व्हेजिटेबल कंपनीमध्ये. आपल्यासोबत आहेत प्रफुल्ल शेठ आणि कुठले पाहुणे?
तालुक्यातले प्रवीण जगताप.
तालुक्यातले प्रवीण जगताप. काय परिस्थिती पावसाची आणि लागवडींची तुमच्याकडे?
पाऊस सध्या थांबलेला आहे.
हां हां हां
लागवडी एवढा नाही आमच्याकडे, टोमॅटो जास्त होत नाही आमच्याकडे. आमच्याकडं पोकळ पिकांना भर जातो, मका, सोयाबीन असे पिकांना.
ओके. तारू खेडले म्हणजे नांदूर
नांदूर
नांदूर त्याच्याकडे आता नवीन मार्केट तुम्हाला झालेले आहे, त्यात तुम्ही जाता अपडेट घ्यायला.
पूर्व पट्ट्यात. हिवरगावला.
हिवरगाव मार्केट जवळ आहे.
तिथलेच आहे ते, जवळ आहे त्यांच्या जवळ.
ठीक आहे. प्रफुल्ल भाऊ, काय परिस्थिती होती आजच्या दुपारच्या लिलावाची?
आजची कंडिशन थोडीशी वाईट नाही म्हणता येणार, पण मग काय आलं, उद्या 15 ऑगस्ट असल्यामुळे 2 दिवसापूर्वी सगळ्या व्यापाऱ्यांना मॅसेज झाले की 15 ऑगस्ट रोजी मुंबईचे सगळे मार्केट बंद राहणार आहे.
डाऊन होती.
तर त्या हिशोबाने काही अडचणी माल कमी मागवले असतील, पण ज्या शेतकऱ्यांना माहित नसेल का उद्या 15 ऑगस्ट आहे, त्यांचे पुढे येणारच आहे.
हां हां हां
शेवटी माल नाही फुटला तर तो मोठा होतो, त्याची थोडीशी क्वालिटी चेंज होऊन जाते, मग त्याच्यावर तो खुडायलाच लागतो.
हां
मग तो आज बाजारात माल आला आणि बऱ्यापैकी आज त्याचा प्रभाव पडला.
हम्म, हम्म.
मुंबईचे गिऱ्हाईक 100% बंद होता, 100% बंद असल्यामुळे फक्त गुजरातच्याच व्यापाऱ्यांवरती सगळी मक्तेदारी होती.
हा मग हा
पण त्या मिनिमम बाजार होती, पण पडली बाजार कमी झाले आज, बाजारी बऱ्याचशा कमी झाल्या. वांग्याच्या बाजाराचे 700, 750, 800 वयस त्या 550 पासून 650 रुपये होता आमच्याकडे. वांग्याची आवक पण जास्त होती आज,
म्हणजे 30% मार्केट पडले आज
30 ते 25% प्रभाव पडला, बऱ्यापैकी प्रभाव पडला.
आणि उद्या पुन्हा पूर्ववत होण्याचे.
आजचाच दिवस होता फक्त मंदीचा, मंदी नाही म्हणता येणार, पण आजचा दिवस आपल्याला काढायचा होता, आपण आजचा दिवस काढला, उद्यापासून परत जैसे ते.
ठीक आहे, धन्यवाद. आणि बाजार पडले म्हणजे बरंच साखळीचं नुकसान होतं. जी हाय रेग्युलर मार्केट चाललं पाहिजे.
फरक पडतो.
माऊली कुठले?
बेलापूर,
बेलापूर. वांगेवाले ते?
नगर जिल्ह्यातलं बेलापूर, श्रीरामपूर जवळ.
हा, बेलापूर माहित आहे मला. ते मानभाव पंथाचं मंदिर. काय आणलं होतं वांगे?
वांगी 670.
काय भाव गेले? तुमच्यापर्यंत मेसेज नव्हता पोहोचला का?
600 ते समाधानी 670 मध्ये.
उद्याच्या मार्केटचा मेसेज पोहोचला हा का? तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. बाकीच्या मार्केटचा आढावा घेऊ, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जे मित्र नवीन आहेत त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कुठले? सोन असं का? काय भाव गेली?
आज 350, 375.
जास्तीत जास्त कारले सोनगिरीवरूनच येतं का? बरं बरं. काय नाव तुमचं?
गोकुळ लहाने.
तुमचं?
बबन दात्रा.
तुमचं?
भाऊसाहेब लहान.
कुठली शिमला?
वडगाव पिंगळा.
वडगाव पिंगळा. कुठं वडगाव?
वडगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
शिमला. काय भाव गेली?
425.
4.25. आज कमी झालंय का?
नाही, आहे ते कमी झाले आज.
आहे ते.
आता उद्या 15 ऑगस्ट आहे त्याच्यामुळे.
नाव गाव नाही सांगणार बरं का मी. नाव गाव सांगणार नाही मी, शेटला विचारून.
तुमचे आहे का?
शेतकरी गोडे लावित माहिती मार्केट.
आता या ओंकारने येले ना.
कोणला ये? हे कोणला ये गुड्डू?
आलो आलो. तुमचे एक बाबा वांगे काय भाव गेले?
600, 700, 750.
असं आहे का?
आज थोडे कमी झाले.
कमी झाले का मार्केट? कुठले वांगे? काय भाव गेली काकडी?
100.
100 गेली. कमी झाली का?
कमी.